नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता आमच्या खात्यामध्ये आला, पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता अद्यापही आमच्या खात्यामध्ये जमा झाला नाहीये. मग आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला आमच्या खात्यामध्ये येणार, किती रुपयांचा येणार, म्हणजे दोन हजार रुपये येणार का तीन हजार रुपये येणार, आणि हे हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, म्हणजे नमो शेतकरीच्या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात बऱ्याचशे शेतकरी संभ्रमामध्ये आहेत आणि हा संभ्रम हा संभ्रम संपूर्ण शेतकऱ्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायला गेलं तर नमो शेतकरी योजनेसंदर्भात सगळ्याच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकार या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक महत्वाची आणि मोठी तरतूद करणार आहे. म्हणजे जे काही नमो शेतकरीचा आता शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये भेटतात, म्हणजे दोन दोन हजाराचे तीन हप्ते भेटतात, तर सहा हजार रुपये ऐवजी नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता वार्षिक भेटणार आहेत. म्हणजे तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ नमो शेतकरी योजनेअंतर्गत केली जाणार. म्हणजे तीन तीन हजार रुपयाचे, म्हणजे दोन दोन हजार रुपये ऐवजी तीन तीन हजार रुपयाचे असे तीन हप्ते वार्षिक प्रत्येक चार महिन्याच्या अंतरानं शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता शेतकरी बांधवांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता मग दोन हजार रुपयाचा येणार का तीन हजार रुपयाचा येणार, त्या शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आता येणारा सहावा हप्ता दोन हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा येणार आहे, कारण की येणारा जे काही दहा तारखेला अर्थसंकल्प सादर होणार आहे, याच अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकार तरतूद करणार आहे आणि ही तरतूद केल्यानंतरच नमो शेतकरीचा सहावा हप्ता वितरित होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा सहावा हप्ता या अर्थसंकल्पीय अधिवेशन दहा मार्चच्या नंतरच वितरित होणार आहे आणि राज्य सरकारला नमो शेतकरीचा सहावा हप्ता वितरित करण्याकरिता एक सेपरेट जी आर काढावा लागेल. आणि आता नमो शेतकरीचा तीन हजार रुपयाचा हप्ता प्रत्येक शेतकऱ्याला येणार म्हणल्यावर तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे कोटी रुपयाची तरतूद नमो शेतकरीच्या सहावी हप्त्यासाठी राज्य सरकारला करावी लागेल, अशी एक माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे कृषी विभागाच्या दिलेल्या आकडेवारीनुसार नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र झाल्याची माहिती प्राथमिक माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
याबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत आपलं फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अद्यापर्यंत काढलेलं नसेल तर लवकरात लवकर सीएससी केंद्राच्या मार्फत काढून घ्यायचं आहे. कारण की तुम्ही जर फार्मर I D नाही काढला तर इतर शासनाच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. याचबरोबर पुढचा एक महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आम्हाला कमेंट्समध्ये प्रश्न विचारत होते की दादा, नमो शेतकरीसाठी म्हणजे नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी फार्मर I D बंधनकारक आहे का, सरकारने फार्मर I D बंधनकारक केलेला आहे का? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किंवा किसान कार्ड शेतकऱ्यांसाठी अद्यापर्यंत सरकारने नमो शेतकरीसाठी किंवा पीएम किसानसाठी बंधनकारक करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्या जरी तुमच्याकडे जरी सध्या फार्मर I D नसेल तरी तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता येईल. परंतु यापुढचे यापुढच्या काही दिवसामध्ये फार्मर I D बंधनकारक केला जाऊ शकतो नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी. त्यामुळे फार्मर I D तुम्हाला काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. जसं आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं तसं शेतीचं आधार कार्ड म्हणून फार्मर I D कडे बघल्या जाईल या पुढच्या दिवसामध्ये. त्यामुळे फार्मर I D म्हणजे काय, शेतीचं आधार कार्ड हे तुम्ही ग्राह्य धरू शकता. त्यामुळे तुम्हाला फार्मर I D काढणं बंधनकारक आहे. याबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. तुमचा लँडची बाब येस असणं अत्यंत महत्वाचं आहे आणि पीएम किसानची केवायसी करणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबी तुमच्या यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरीचा सहावा हप्ता येईल. तर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना एक नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्या संदर्भात संभ्रम होता की पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर हा हप्ता का आला नाही. तर राज्य सरकारला नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद करावी लागेल, तरतूद करावी करायची असेल तरच हा करायची होती, त्यामुळेच हा हप्ता आला नाहीये. त्यामुळे ही जर तरतूद करावी लागे करायची असेल तर त्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट पाहावी लागते आणि दहा तारखेला अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या दहा तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत एक महत्वाची तरतूद केली जाणार आहे आणि ही तरतूद केल्यावरच पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नमो शेतकरीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भात छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.